गळतगा येथे नूतन संगोळी रायन्ना पुतळ्याला सहकाररत्न श्री उत्तमअण्णा पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी त्यांनी बिरदेव मंदिराला सदिच्छा भेट देऊन देवदर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी हालुमत्त समाज यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संजय कागे, शिवानंद पाटील, शंकर खोत, बाळासो साळुंके, महावीर चौगले, अजित तेरदाळे, रतन चौगले, उत्तम रुगे, प्रवीण हुल्लोळे, धीरज नांदणी, विनोद कागे, जगदीश पाटील, केतन हुल्लोळे, विनोद शास्त्री, संजय कांबळे, राकेश पुर्वे, सत्यप्पा वड्डर, हालुमत्त समाज बांधव व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर रायन्ना यांच्या जयंतीनिमित्त सहकाररत्न श्री उत्तमअण्णा पाटील यांच्या हस्ते KVSR boys जत्राट यांच्या डॉल्बी साऊंड सिस्टीमचे उद्घाटन त्यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य व सर्व कार्यकर्ते, इतर मान्यवर उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.